सरसकट सफाई कामगारांना वारसा हक्काचा लाभ देण्याचा लढा यशस्वी झालाय. न्यायालयानं आदेश दिले असले तरी परिपत्रक निघालेलं नव्हतं. संबंधित विभागाकडे पाठपुरावा केल्यानंतर काल हे परिपत्रक काढण्यात आले. त्याची प्रत पालिकेला दिली असून खऱ्या अर्थानं सफाई कामगारांना वारसा हक्काचा लाभ मिळणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं. दमाणी इस्टेट येथील पोस्ट कार्यालय असलेल्या इमारतीचा पुनर्विकास झालाय. टपाल कार्यालयाला जोपर्यंत तिथे जागा मिळत नाही तोपर्यंत विकासकाला ओसी देण्यात येऊ नये अशी सूचना पालिकेनं केली असल्याचं केळकर यांनी सांगितलं. वर्तकनगर येथील टपाल कार्यालय बेसमेंटमध्ये असल्यानं नागरिकांना त्रासदायक ठरतंय. पालिकेनं या कार्यालयासाठी सुसज्ज जागा देऊ केली आहे. वागळे इस्टेट इथे कार्यालयच नाही, बाळकुम येथील कार्यालयाचं देखील सक्षमीकरण करण्यात येणार आहे. टपाल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन काही निर्णय घेण्यात आलेत. सर्वसामान्य जनतेला सेवा देणारी सर्व टपाल कार्यालयं येत्या 6 महिन्यात सक्षम करण्यात येणार असल्याचंही केळकर यांनी सांगितलं.
पोस्ट ऑफिसच्या संबंधामध्ये मी मागच्याच आठवड्यामध्ये पोस्ट ऑफिसचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत पूर्ण रिजनचे, त्यांच्या उपस्थितीत सर्वच महापालिका क्षेत्रातली पोस्ट ऑफिसच्या संबंधामध्ये बैठक घेतली आणि काय त्या ठिकाणी धक्कादायक काही गोष्टी झालेल्या आहेत की ही पोस्ट ऑफिस ही गरिबाला सर्व्हिस देणारी ऑफिस आहे की ज्याच्यातून निरनिराळ्या योजनांचा देखील लाभ मिळतो. मध्यमवर्गीय गरीब मंडळी जे आहे त्यांना या पोस्ट ऑफिसचा फार मोठा उपयोग होतो. आता दमानी इस्टेटचं जे पोस्ट ऑफिस आहे त्या ठिकाणी रिकन्स्ट्रक्शन झालं, पुनर्विकास झाला. त्या ठिकाणी त्या पोस्ट ऑफिसला जागा द्यायला जर तो बिल्डर तयार नसेल तर महापालिकेने त्याला प्लान देखील पास, त्याला ओसी देखील देऊ नये अशा प्रकारची आम्ही भूमिका घेतली, कारण पोस्ट ऑफिस ही अत्यंत गरजेची आहे. आता वर्तकनगरचं पोस्ट ऑफिस जे आहे ते बेसमेंटला दिलं गेलं आहे. तर आजच माझी चर्चा झाली आणि महापालिका त्यांना एक चांगला सुसज्ज अशी जागा द्यायला तयार झालेली आहे मालमत्ता विभागाने, तर त्या ठिकाणी तो त्यांचा प्रश्न सुटेल. वागळे इस्टेटला पोस्ट ऑफिसच नाही आहे, तिथल्या लोकांना स्टेशनवर पोस्ट ऑफिसचं काही काम असेल तर ते करायला जायला लागतं. तर त्या ठिकाणचा देखील महापालिकेला मी सूचित केलेलं आहे की या ठिकाणी आपण ही अत्यावश्यक गरज आहे आणि ती आपण पुरवली पाहिजे. तसंच बाळकुम पोस्ट ऑफिस देखील सक्षमीकरणाचं काम जे आहे ते करण्याचं पोस्ट ऑफिसच्या बरोबर आमचा निर्णय झाला आहे. या पुढच्या 6 महिन्यामध्ये सबंध महापालिका क्षेत्रामध्ये सक्षमपणे पोस्ट ऑफिसेस कशी कार्यरत होतील त्याच्याकरता आम्ही वेळोवेळी पुढच्या काळामध्ये देखील पाठपुरावा करणार.